आई राजा उदा उदा सदानंदाचा उदा उदा.
हाय मित्रांनो, तर आता वाजल्यात 11:30. काम असं आहे की मला आता जायचं आहे स्वामी समर्थ महाराजांच्या मठापाशी. तिथं सोमेश्वर महाराजांच्या दोन पालख्या आहेत, त्यांचा संध्याकाळी कार्यक्रम होता. त्यांनी बोलवलेलं आहे तिथं बघायला की होम हवन चालू आहे तिथं. त्याच्यामध्ये चालतात, ज्याच्या अंगात येते ते तिथून हळूहळू होम पार करतात आणि आरती होते थोड्या वेळाने बघा. तर हा सगळा पूर्ण कार्यक्रम मी शूट करणार आहे, तो तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे मी. तर त्याला बघूया तिथे गेल्यानंतर ते काय विषय आहे तो. इथं आल्यानंतर मित्रांनो असं दिसतंय की हा विस्तू ठेवलेला आहे आणि याच्यावरून चालायचं आहे. त्यामुळे मला वाटलं हा कार्यक्रम आता कधी चालू होईल, कधी चालू होईल, याची मला फारच उत्सुकता लागलेली होती. त्यामुळे मी खूप लवकरच तिथे येऊन बसलेलो होतो. मला 11 वाजता बोलवलं होतं, पण ॲक्च्युली मी तिथं 9:30 वाजताच गेलेलो होतो. तिथं गेल्यानंतर पाहिलं की तिथं गाण्यांचा कार्यक्रम चालू आहे. सोमेश्वर महाराजांच्या दोन पालख्या आलेल्या होत्या, त्यांनी हे सगळं नियोजन केलेलं आहे तिथं. त्याची वेळ होती ना, त्याच्यामुळं स्पीकर लावलेलं होतं, साऊंड सिस्टीम जोडलेली आहे, त्यामुळं सगळं मोठा आवाज असा घुमत होता वातावरणामध्ये. ही जी मोठमोठी लाकडं पेटलेली आहेत ते मित्रांनो, त्यांनी येताना टेम्पोमध्ये खूप मोठं सरपण आणलेलं होतं. ते जाळून त्याचा विस्तू पाडला आणि त्याचं त्यांनी नंतर होम तयार केला आहे, ज्याच्यामध्ये आता पुढं भक्त जे त्याच्यातून चालणार आहेत, तुम्ही बघू शकता पुढं होम तयार केलेला आहे मित्रांनो, तुम्हाला दिसतच असेल व्हिडिओमध्ये. तर त्याला इबिताचा राऊंड वगैरे मारून तयार केलेला आहे. पलीकडे पाण्याची टाकी ठेवलेली आहे. कोणीही भक्त असेल तर त्यांनी आंघोळ करायची आधी आणि मग याच्यावरून चालायचं, असं त्यांचा नियम आहे. गावोगावी जाऊन मित्रांनो या पालखी गावामध्ये थांबून प्रत्येक ठिकाणी ते असं होमचा कार्यक्रम ठेवला जातो. तिथं गावातील बरेच मंडळी बोलवली जाते. खूप जण आवर्जून हा कार्यक्रम बघण्यासाठी येतात. बरेचसे लोक आणि महिला तेथील या गाण्याच्या कार्यक्रमामध्ये सामील झालेले आहेत. आंघोळ केली का? आंघोळ.
इथपर्यंत आलाच आहात मित्रांनो, तर व्हिडिओ पूर्ण बघा. पुढं अजून तुम्हाला खूप मोठी मजा येणार आहे. खरा कार्यक्रम अजून पुढेच आहे, ही तर सुरुवात आहे. मी तर तुम्हाला फक्त दाखवण्याचा प्रयत्न करतोय काय चालू आहे ॲक्च्युलीमध्ये. तर बघा, विस्तव हलवला जातोय, विस्तव जुदे नाही. इकडे पहा मित्रांनो, माझ्या हिशोबाने यांच्या अंगामध्ये आलेला आहे आणि जर माझा अंदाज खरा ठरत असेल तर हे आजोबा त्या विस्तवावरून चालणार आहेत असं मला वाटू लागलेलं आहे. तर बघूया पुढे काय होतंय. बहुतेक होममध्ये चालण्याची सुरुवात यांच्यापासूनच होणार आहे असं वाटतंय आता मला. बघूया खरंच ते जाणार आहेत का त्याच्यामधून नुसते ते पळणार आहेत. काय वाटतंय मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ अवश्य बघा आणि पूर्ण नक्कीच बघा तुम्ही. मित्रांनो, खरं तर आजच्या काळामध्ये देवाला मानलं जात नाही, पण काय करणार, हा समोर आपल्या नजारा आहे. मी म्हणत नाही तुम्ही देवाला माना किंवा नका मानू, मी याच्याबद्दल काहीच व्याख्यान करणार नाही. पण जे समोरासमोर आहे, जे मला दिसतंय, मी तेच तुमच्यासोबत शेअर करण्याचा प्रयत्न करत आहे. मित्रांनो, तुम्हाला जो स्क्रीनवरती फोटो दिसतोय ना, मला हे मनामध्ये अगदी तसंच वाटलं. हा सीन आता माझ्या पुढे तयार होतोय, तर काय वाटेल, पुढची प्रतिक्रिया कशी असेल बघा तुम्ही पुढे. होमवरती चालण्या अगोदर मित्रांनो त्याची शांती केली जाते असं म्हणतात ते, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती चाललं जातं. तर ह्या चालण्यासाठी तुम्हाला मनामध्ये देवाबद्दल भावना पाहिजे. जे स्वामी आहेत त्यांनी या होमच्या कडेने ओम आकाराच्या प्रदक्षिणा घालायला चालू केलेल्या आहेत. त्यांचा काय पूजापाठ असेल किंवा काय मंत्र असेल तो ते म्हणत आहेत. आपण फक्त भोळ्या भक्ताच्या श्रद्धेने त्यांच्या पाठोपाठ चालायचं आहे. ते काय करतायत त्याच्याकडे फक्त बारीक लक्ष ठेवायचं आहे. मी तर माझं काम करतोय, तुमच्यापर्यंत हा पूर्ण व्हिडिओ शेअर करतोय मित्रांनो. खूप अशी लोकसंख्या इथं झालेली आहे तयार. मनामध्ये सगळ्यांच्या देवाबद्दल काय भावना आहेत हे तुम्हाला याच्यावरून समजून जात आहे. वैज्ञानिकदृष्ट्या ह्या सगळ्या गोष्टी करण्यास आपल्याला परवानगी नाही आहे, पण लोकांच्या मनामध्ये श्रद्धा आहे.
देवाची जागरूकता काय ठेवायची हे त्यांच्या हातात आहे. सो असू द्या, आपण ह्याकडे आपण दुर्लक्ष करूया आणि आजच्या व्हिडिओकडे आपण फोकस करूया. तर मित्रांनो, काय वाटतंय तुम्हाला, याच्यावरून चालल्यानंतर पायाला कोणती वेजा होईल का? कोणाच्या अंगामध्ये काय असेल का? काय वाटतंय मित्रांनो? जे चालतायत तुम्ही बघू शकता हो का, हे आजी आलेले आहेत. माझ्या हिशोबाने मित्रांनो आता होमवर चालण्याची सुरुवात झालेली, तर आता जास्त वेळ लागणार नाही माझ्या अंदाजे. सगळेजण आता हळूहळू ह्याच्यावरती चालायला सुरुवात करतील. या स्वामींची आरती कधी होती, त्या होमची शांती ते कधी करतील याच्याकडे आता मी बघतोय. तर माझं सगळं लक्ष त्याच्यावरतीच आहे. चला बघूया पुढे काय होतंय. जावा पुढे जावा.
तू कैलास सोडून ये, मालू मातेच्या सत्वान ये, नको अंत पाहू नको भक्ती पाहू, तू कैलास सोडून ये, मालू मातेच्या वचनात ये, मालूबाईच्या वचनात देव गुंततो, मालूबाईच्या वचनात देव गुंततो, सोमेश्वराच्या सोमेश्वर भक्तांच्या नवसाला पावतो, सोमेश्वर भक्तांच्या नवसाला पावतो, मालूबाईच्या वचनात देव गुंततो, मालूबाईच्या वचनात देव गुंततो, सोमेश्वर भक्तांच्या नवसाला पावतो, सोमेश्वर भक्तांच्या नवसाला पावतो. ओम जय जय सोमेश्वरा, जय जय सोमेश्वरा.
इस्त्यावर चालणं मित्रांनो मी आजपर्यंत तर फक्त टीव्हीमध्येच बघितलं होतं आणि लोकांच्या तोंडातूनच ऐकलं होतं. मी स्वतः कधीच पाहिलेलं नव्हतं. आज लाईव्ह बघण्याची वेळ आलेली आहे. मंदिर हे एकदम रोडच्या टचला आहे. येणाऱ्या जाणाऱ्या लोकांच्या गाड्या तिथं खूप थांबत होत्या, पण त्यांना लांबून काय अंदाज लागलेला नाही. बहुतांश ते जवळ आले असते त्यांना हा सगळा प्रकार बघायला भेटलेला असता. खूप म्हणजे खूप इंटरेस्टेड मला वाटलं, पण माझी स्वतःची कधी डेअरिंग झाली नाही तिथं असताना की मी पण आज चालावं. आपण तर हे असलं कधी धाडस करणार नाही, पण बघूया आता ह्यांचं धाडस किती वेळ चालतं ते. ह्या स्वामींनी इस्त्यावर चालायला सुरुवात केली ना मित्रांनो, अक्षरशः सगळी बसलेली मंडळी सगळी उभा राहिली आणि त्या इस्त्याकडे आलेले आहेत, ज्याला तुम्ही होम समजता ना तो. तर बघा पुढं.
शिवार शंकरा भोळा, आत्म्या देखला डोळा, भक्ती प्रेमान केली, मी करू रे सोमनाथा, नको मला विसरू, नको विसरू, नको.
सुरुवातीला मित्रांनो, ज्यांच्या अंगामध्ये वार खेळतं ना, ते स्वतःहून त्याच्यावरती चालत जायचे आणि रिटर्न यायचे. पण असा व्यक्ती कोणीच उठला नाही की जातो बाबा मी डेअरिंग करतो आणि तुमच्या अगोदर मी चालतो, असं कोणी बोललं नाही. सगळे शांततेत चाललेलं होतं. तुम्ही बघू शकता.
देवा पार्वतीनाथ, तिच्या भक्तीने मन आनंदले, डोळे पाण्याने भरले माझे, डोळे पाण्याने भरले. देवा करा गजर निघा.
डोंगरच्या काळीच.
चला. चला देवा. धावून ये सोमनाथा सत्वरी, धावून ये शंकरा सत्वरी, सुनी सुनी वाटे कैलासपुरी, सुनी सुनी वाटे तुझी नगरी, सुनी सुनी वाटे कैलास. ये सोमनाथा सत्वरी, सुनी सुनी वाटे कैलासपुरी, सुनी सुनी वाटे तुझी नगरी, सुनी सुनी वाटे कैलासपुरी, सुटीऊन भक्ताच्या धावून.
या होमवरनं चालल्यावरती मित्रांनो, मनामध्ये तुमच्या जी कोणतीही भीती असू द्या, ती सगळी पूर्ण कायमचीच निघून जाते आणि स्वतःच्या मनामध्ये इतका कॉन्फिडन्स, आत्मविश्वास तयार होतो ना की तो कोणत्याही गोष्टींना घाबरू शकत नाही परत.
जय. हर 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 महादेवा, नवारा ज्योतिर्लिंग देवा.
मित्रांनो, होममध्ये चालणे, विस्तवावर चालणे ही परंपरा काय फक्त भारतातलीच नसून ती भारताबाहेरसुद्धा आहे. थायलंड, स्पेन, श्रीलंका, नंतर बल्गेरिया आणि त्याच्यानंतर स्पेन, चीन यांसारख्या मोठमोठ्या देशांमध्ये ही परंपरा अवगत आहे. आपण फक्त जास्त करून बाहेरच्या देशांमध्ये ह्या गोष्टींचा जास्त अंदाज लागत नाही, पण आपल्या भारतामध्ये बऱ्याचशा दिवसांपासून ही गोष्ट प्राचीन काळापासून चालू आहे असं म्हटलं जातं. ही गोष्ट प्रामुख्याने साऊथच्या भागात म्हणजे केरळ वगैरे त्या पाश्चिमात्य देशात तिकडल्या राज्यात खूप बघायला मिळतं. त्याच्या भागामध्ये देवांचा खूप मोठा असा वारसा आहे. जिथे आपण कधी पोचलो नसेल त्या अशा मोठमोठ्या गावांमध्ये देवांची आराधना केली जाते. तर बघूया काय वाटतंय मित्रांनो तुम्हाला, ह्या होमवरून चालण्याने काय काय उघडकीस येऊ शकतं, काय असू शकतं देवाचं रहस्य, तुम्ही सांगा मला कमेंट करून. हाच तो क्षण आहे मित्रांनो. आता ह्याच्यावरती होमवरून एका पाठोमागे सगळेच व्यक्ती, आता सर्वसाधारण लोकही याच्यावरून ते आता प्रवास करणार आहेत. तुम्ही बघू शकता होम पेटलेला आहे, त्याच्यामध्ये इंगूळ ठेवलेले आहेत, त्याच्याकडेने राऊंड केलेला आहे. तर एका पाठोमागे एक असे व्यक्ती त्याच्यावरून चालणार आहेत. जाताना जायचं आणि येताना दुसऱ्या बाजूने यायचं, रिटर्न कोणी यायचं नाही. तर याच्यामध्ये गावातील लोक, त्यांचे पालखीतील लोक काय असेल ते सगळे सहभागी झालेले आहेत. लहान मुलंसुद्धा याच्यामध्ये सहभागी झाले होते मित्रांनो. इतकंच काय तर हे जे अंगात आलेलं वारं तुम्हाला दिसतंय, हे वारं मित्रांनो त्या पालखीमध्ये असलेल्या एका लहान मुलाच्या सुद्धा अंगामध्ये आले होतं. आता त्याने कोणत्या देवाची गजर केला तुम्हाला काय सांगता येणार नाही, कारण तो यामध्ये शूट नाही केलेला. मित्रांनो, संध्याकाळची वेळ झालेली आहे, सगळीकडे वातावरण इतकं शांत आहे आणि मंदिरापुढे इतका मोठा गोंधळ चालू आहे होममध्ये चालण्याचा आणि आजूबाजूला एकदम पूर्ण शांतता वातावरण आहे. विचार करा की वातावरण काय सिच्युएशन तयार झाली असेल. मित्रांनो, गावातील लोकांनी आता याच्यावरती चालण्याचं काम चालू केलेलं आहे. तुम्हाला दिसतंय का? व्यवस्थित बघा मित्रांनो, जो कोणी याच्यावरून चालणार आहे त्याला सुरुवातीला आधी शेजारी पाण्याची टाकी आहे तिथं जाऊन हातपाय धुवायची किंवा आंघोळ करायची, त्याच्यानंतर इकडे यायचं, लाईनला उभं राहायचं आणि या होमवरून चालायचं आहे. होमवरून चालत असताना मित्रांनो मनामध्ये कोणतीही भीती बाळगायची नाही. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, आपण जे हातपाय धुवून आलेलो असतो तर त्यांचं म्हणणं असं आहे की हे तुम्हाला करावंच लागतं, त्याशिवाय तुम्ही होम पार करू शकत नाही, कोणतीही बाधा होऊ शकते. असं जर केलंच तर तुमचं जबाबदारी तुम्ही स्वतः घ्यायची, त्याशिवाय याच्यावरून चालायचंच नाही.
नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय, नमः शिवाय.
आता कुठे आहे? आता कुठे गेली?
दादा शांत कर. माऊली भक्ती माता जगाची माऊली,
भक्ती मार्गाची वाट न दावली, भक्ती मार्गाची वाट न दावली, भक्ती मार्गाची वाट न दावली. मालो माता पुण्यवान थोर, भक्ती करून
आणला सुरटे सोमेश्वर.
मालो माता पुण्यवान थोर,
भक्ती करून आणला सुरटे
सोमेश्वर. मालो माता जगाची माऊली,
भक्ती मार्गाची वाट मदावली,
भक्ती मार्गाची वाट.
मित्रांनो, ही ती पालखी आहे जी सोमेश्वर महाराजांची आहे. सोमेश्वर महाराज म्हणजे मित्रांनो शंभू महादेवाचा अवतारच आहे. श्रावण महिना चालू आहे ना, त्याच्यामुळे पायदिंडीचे ह्यांचं आयोजन आहे. तर त्यांनी जाता जाता या स्वामी महाराजांच्या मठामध्ये मुक्काम करण्याचा निर्णय घेतला होता आणि मग तेथे त्यांनी होम पेटवण्याचं आम्हाला सांगितलं होतं. तर बघा तुम्ही इथं काय काय विशेष नियोजन चालू आहे. महादेवाची मूर्ती किती सजवलेली आहे मित्रांनो, खूप छान असं लाईटिंग लावलेलं आहे आणि संध्याकाळची वेळ असल्यामुळे आकर्षक असं वाटत होतं. जय शंभू महादेवा. होममध्ये चालून एका मागे एक मित्रांनो लोकांनी बघा तुम्ही होम पूर्ण विजवत आणलेला आहे. मला तर असं वाटलं आता दुसरा इस्तू घेऊन त्याच्यावरती डबल प्रदक्षिणा घालावी लागते काय माहिती. त्यामुळं मग मी म्हटलं आता बघावं ह्यांनी जिथून हा विस्तू घेतलेला होता, जिथं लाकडं पेटवली होती तिथं जाऊन बघावं आता इंगळ तयार झालेला आहेत का. पण त्याची गरज पडली नाही मित्रांनो. हा होम इथपर्यंतच चालणार होता, हा कार्यक्रम इथूनच थांबणार होता आणि याच्यानंतर आरती करणार होती. तर लोकांची मिठी बघा आता होम जसा जसा शांत होईल, विस्तू जसा गार होईल तसं तसं लोकांना जास्त इंटरेस्ट येतोय चालण्यामध्ये. सुरुवातीला खरं तर यांनी चालायला पाहिजे होतं. ही ती लाकडं आहेत मोठमोठी मित्रांनो जी पेटवलेली, तुमच्यापर्यंत मी आता हा व्हिडिओ पोहोचवतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटतोय मला नक्की सांगा मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि व्हिडिओला लाईक नक्की करा मित्रांनो. तर तुम्ही बघू शकता होम पूर्ण विजत आलेला आहे, त्याच्यामध्ये काहीच इंगळे शिल्लक राहिलेले नाहीत. थोड्याफार प्रमाणे आहेत पण ते सर्व बाजूला सरलेले आहेत. आता याच्यावरती चाललं तरी काहीच होणार नाही मित्रांनो. तर चला आपण जाऊया पुढे. आता होम जसा संपेल तसं आता देवाची आरती करण्याकडे आता यांचं लक्ष चालू आहे. होम विजल्यानंतर आरती करून झाल्यानंतर मित्रांनो देवाची गाणी पहाटे 4 वाजेपर्यंत चालूच राहणार आहेत.
आता ह्याच्यावरून चालण्यासाठी मित्रांनो एक दोघं जण राहिलेलीच आहेत, बाकी फक्त त्यांचं चालून झाल्यानंतर आता आरती चालू करायची आहे मित्रांनो. आरती झाल्यानंतर सगळे आपापल्या घराकडे जाणार आहेत. तर आजचा व्हिडिओ कसा वाटतो तुम्हाला नक्की सांगा आणि जाताना आरती ऐकून जावा मित्रांनो.
अवतार दुपारी निघाली तो शिव तुका, तुझा दास पुजारी मूर्ती स्वयंभूकारी.
अशा रीतीने होमचा मित्रांनो कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि सगळे लोक आपापल्या बाईक घेऊन, गाडी घेऊन घराकडे रवाना झालेले आहेत.
चाललो होम मध्ये पाय बुडवून.
कार्यक्रम झाल्यानंतर मंदिरापाशी बघा तुम्हाला थोडीफार गर्दीसुद्धा दिसणार नाही.
त्याच्यात जाय पाहिजे होतं, तू जाय पाहिजे होतं.
सगळेजण आता निघण्याच्या घाईत आहेत.
काय पाय बुडवलं नसतं, काय नाही, काय पाय बुडवून आनंद येत होतं की त्याच्यावर.
आम्हीही येथून आता निघतोय. आजचा व्हिडिओ कसा वाटला मित्रांनो नक्की सांगा. मागच्या व्हिडिओला तुम्ही जसे प्रेम दिले तसेच ह्याही व्हिडिओला तुम्ही प्रेम द्या अशीच माझी अपेक्षा आहे मित्रांनो.
इंगोल तरी तू पण आलता की.
आणि आपल्या चॅनलला असेच जोडून राहावा, तोपर्यंत मी तुमच्यासाठी नवीन काही ना काहीतरी घेऊन येत राहील.
निघाली बाबा छत्री एक बाहेर.
आपल्या चॅनलवरती मित्रांनो तुमचे कायम सहर्ष स्वागत राहणार आहे.
चला निघाव आपण पण घरी.
भेटूया पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.